बाप्पाचे आगमन झाले की आपण रोज वेगवेगळे मोदक बनवतो. आज आपण झटपट 10 मिनिटात तयार होणारे मोदक बनवणार आहे. यात आपण ना खवा वापरलाय ना दूध, तरीही चवीला एकदम पेढ्यासारखे लागतात. चला तर मग बघूया कसे बनवायचे ते. कढईत 2 चम्मच साजूक तूप घालू. तूप गरम झाले की त्यात काजू बदाम हलकेसे भाजून घेऊ. मी इथे 2-2 चम्मच ड्रायफ्रूट घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यातच पिस्ता, अक्रोड घालून घ्यायचे. त्यांना भाजायला वेळ लागत नाही म्हणून नंतर घातले. छान भाजून झाले की ताटात काढून घेऊ. ते साईडला थंड होत ठेवून देऊ. आता उरलेल्या तुपात 2 चमचे तूप टाकून घेऊ. त्यात 1 कप बारीक रवा घालून घ्यायचा. तो चांगला भाजून घ्यायचा, पण रव्याचा रंग बदलला नाही पाहिजे, फक्त त्याचा कच्चेपणा निघून गेला पाहिजे इतपत भाजायचे. रव्याऐवजी तुम्ही गव्हाचे पीठ वापरू शकता किंवा अर्धा रवा आणि अर्धे पीठ पण वापरले तरी चालेल. कमी गॅसवर छान भाजून घ्यायचा. 7 ते 8 मिनिटे लागतात रवा भाजण्यासाठी. बघा, आता रव्याचा कलर हलकासा चेंज झाला आहे. आपल्याला असाच रवा भाजलेला पाहिजे आहे. आता त्यात आपण अर्धा कप पिठी साखर घालून चांगले मिक्स करून घ्यायचे. यामध्ये आपण ना दूध वापरणार आहे ना पाणी, त्यामुळे हे मोदक 10 दिवस आरामात टिकतील. चांगले मिक्स करून झाले, साखर एकजीव झाली की गॅस बंद करून 10 मिनिटांसाठी झाकण ठेवून असेच राहू द्यायचे. तोपर्यंत इकडे आपण ड्रायफ्रूट कट करून घेऊ. माझ्याकडे स्लायसर आहे, मी त्यानेच करते. तुम्ही सुरीने कट करून घेऊ शकता. अशा प्रकारे मोठे मोठेच ठेवायचे, म्हणजे मोदक खाताना दाताखाली आले की छान लागतात. कढईतले सारण 10 मिनिटांनंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. त्यात 2 चमचे मिल्क पावडर, 4 ते 5 वेलची सोलून टाकायची. वेलचीने चव छान लागते. मिल्क पावडर नसेल तर तुम्ही नाही वापरली तरी चालेल. मिक्सरला घट्ट गोळा होईपर्यंत फिरवून घ्यायचे. अशा प्रकारे झाले पाहिजे. ते एका बाउलमध्ये काढून घेऊ. त्यात बारीक केलेले ड्रायफ्रूट, किसमिस घालून सर्व चांगले एकजीव करून घ्यायचे. जर तुमचे सारण पातळ झाले तर थोडे गव्हाचे पीठ भाजून घालू शकता आणि कोरडे झाले असेल तर 1 चमचा अजून तूप घालायचे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मोदकाच्या मोल्डमध्ये सारण भरून घ्यायचे व बोटाने चांगले दाबून घ्यायचे. बघा किती छान मोदक तयार झाला आहे.
अशा प्रकारे सर्व मोदक तयार करून घेऊया. मोदकाची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद मैत्रिणींनो.